गणपती बाप्पांचे आगमन सर्वांच्याच घरी झालेले आहे आणि बाप्पांसाठी मोदक बनवण्याची घाई सर्वांनाच झाली असेल. तर त्यासाठी आज मी तुमच्यासोबत एकदम पांढरे शुभ्र कळीदार उकडीचे मोदक, तेही मार्केटमधलीच तांदळाची पिठी वापरून कसे तयार करायचे व त्याचबरोबर मोदक बनवत असताना मोदकाची पारी अतिशय मऊ येण्यासाठी काय करावं हे सुद्धा सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मोदक बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला इथे तांदळाच्या पिठाची उकड काढायची आहे आणि उकड काढण्यासाठी आपण इथे एका भांड्यामध्ये अर्धा कप दूध घेणार आहोत आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी घालणार आहोत. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला 1 चमचा तूप घालायचं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे तुम्ही पूर्ण दूध घ्या किंवा पूर्ण पाणी घ्या, पण शक्यतो पूर्ण पाणी अजिबात घेऊ नका. त्यामध्ये दुधाचा वापर नक्कीच करा, कारण दूध घातल्यामुळे उकडीचे मोदक अतिशय पांढरे शुभ्र असे होतात. तर त्यासाठी इथे मी तुम्हाला अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता ह्या दुधा आणि पाण्याच्या मिश्रणाला छान असं उकळा येऊ द्यायचा आहे आणि उकळा आला की गॅस कमी करायचा आणि 1 वाटी आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर हे मार्केटमधलंच तांदळाचं पीठ आहे, मी घरी अजिबात तयार केलेलं नाही. तर हेच पीठ वापरून इथे आपल्याला उकड काढायची आहे. तर आता हे पीठ यामध्ये घातल्यानंतर चमच्याने एकदा हे छान असं मिक्स करायचं. व्यवस्थित असं एकत्रित झालं की आपल्याला वरती झाकण ठेवायचं व गॅस बंद करायचा. आता झाकण ठेवून आपल्याला हे पीठ असंच 5 ते 7 मिनिट असंच ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे तांदळाची पिठाची उकड इथे आपण काढत आहोत. तर झाकण ठेवलं की पीठ असंच ठेवायचं. तोपर्यंत आपण आता उकडीच्या मोदकामध्ये भरण्याचं जे सारण आहे ना, तर ते तयार करून घेत आहोत. तर त्यासाठी इथे एका कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालायचं व तूप छान असं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा खसखस घालायची. खसखस घातल्यामुळे ह्या सारणाला खूप छान अशी टेस्ट येते. तर खसखस छान अशी तडतड करायला लागली की त्यामध्ये आपल्याला 0.75 कप खवलेलं छान असं ओलं नारळ इथं घालायचं आहे. तर हे नारळ खवलेलं नसून मी छान असं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तर हे नारळ बारीक करत असताना याची वरची मी काळी लेअर इथे काढून घेतली आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करून ते मिक्सरमधून फिरवून घेतले. छान बारीक फिरवल्यानंतर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं हे मिक्सरमधून तयार झालेले हे ओलं नारळ आहे. तर हे नारळ आपल्याला ह्या तुपामध्ये घालायचं व छान एखादा मिनिटभर याला परतून घ्यायचं. असं केल्यामुळे ह्या नारळाची छान अशी टेस्ट वाढते. तर आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ घालत असताना तो एकतर किसून घाला किंवा चाकूने कट करून घाला, म्हणजे तो पटकन असं विरघळेल. तर पाऊण वाटी इथे खोबऱ्याचा किस होता, तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी किसलेला गूळ घेत आहे. जर तुम्हाला गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता. तर हे दोन्ही छान असं एकत्रित करत असताना गॅसची फ्लेम अगदीच लो अशी ठेवायची आणि छान हे असं एकत्रित करायचं. जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत सतत असं हलवायचं, म्हणजे कुठेही असं हे लागत नाही आणि व्यवस्थित असं हे विरघळलं जातं.
तर अवघ्या 3 ते 4 मिनिटांमध्ये गूळ पूर्णपणे विरघळला गेलेला आहे आणि हे छान असं दोन्हींचं एकजीव इथं झालेलं आपल्याला दिसत आहे. तर आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवत असताना खूप जास्त कडक होईपर्यंत शिजवायचं असं अजिबात करू नका, कारण यामध्ये आपण गूळ घातलेला आहे आणि गूळ थंड झाल्यानंतर अजून असा आळून येऊ शकतो. तर त्यासाठी हे शिजवत असताना थोडंसं पातळ असतानाच गॅस बंद करायचा, कारण थंड झाल्यानंतर हे जास्त आळून असं येतं आणि खूप जास्त आळवल्यामुळे हे थंड झाल्यानंतर जास्तच कडक होतं आणि मोदकामध्ये घातल्यानंतर एकतर मोदक तो फाटू शकतो किंवा मग मोदक त्याचा शेप होल्ड करू शकणार नाही. तर त्यासाठी हे मिश्रण आटवत असताना याला खूप जास्त शिजवू नका. तर आता हे जवळपास शिजत आलेलंच आहे. तर आता आपल्याला यामध्ये एकतर वेलची पूड घालायची किंवा जायफळ घालायचं. तर इथे मी वेलची पूडचा वापर न करता फक्त जायफळ घालत आहे. तर नुसतं जायफळ घातल्यामुळे सुद्धा या मोदकाला खूप छान अशी टेस्ट येते. यामध्ये गूळ असल्यामुळे जायफळाची टेस्ट अजून छान अशी लागते. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पूडसुद्धा घालू शकता. तर आता हे छान असे एकत्रित करते व त्यानंतर गॅस बंद करणार आहे आणि तयार झालेलं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर अगदी सहजपणे आणि झटपट तयार होणारं हे उकडीच्या मोदकाचं सारण आहे जे आपण तयार करून घेतलेलं आहे. तर आता इथे उकडीला सुद्धा 5 ते 7 मिनिट झालेले आहे आणि आता आपण ही उकड एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर ही उकड आपण ताटामध्ये काढून घेत आहोत आणि ही काढलेली उकड अजूनसुद्धा खूप जास्त गरम आहे. तर आपल्याला ही गरम गरमच उकड इथे मळून घ्यायची आहे. तर हाताने ही उकड आपण मळू शकणार नाही, कारण ती आपल्याला हाताला चटका लागू शकतो. तर त्यासाठी इथे एखादं भांडं वापरायचं आहे. तर तुम्ही ग्लास, तांब्या किंवा अशा प्रकारे एखाद्या वाटीचा वापर करून ही उकड छान अशी मळून घ्यायची. तर त्यासाठी त्या वाटीला मी इथं तूप लावून घेतलं आहे आणि ह्या वाटीचा वापर करून ही उकड छान अशी एकजीव होईपर्यंत मळून घेणार आहे. जेवढी उकड तुम्ही मळून घेसाल तेवढे सुंदर तुमचे मोदक येतात. आणि गरम गरम यासाठी मळून घ्यायचं जेणेकरून गरम गरम मळल्यामुळे या दोन्हींमध्ये असणारा जो लवचिकपणा असतो ना तो छान असा क्रिएट होतो आणि त्यामुळेच हे उकडीचे मोदक अतिशय मऊ येतात, त्याचबरोबर अजिबात फाटत नाही. तर त्यासाठी जेवढं गरम गरम तुम्हाला मळून घेता येईल तेवढं छान असं याला मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे वाटीचा वापर करून मी छान अशी उकड इथं मळून घेते. आता त्यानंतर हाताने ही उकड छान असा गोळा तयार होईपर्यंत छान मळून घ्यायची. तर इथे ही उकडीचा गोळा तयार करत असताना मला अजिबात एक्स्ट्राचं पाणी लागलेलं नाही किंवा मी यामध्ये अजून एक्स्ट्राचं तूप वगैरे काही न घालता याचा डायरेक्टली असा इथं गोळा तयार करून घेतलेला आहे. जर तुम्हाला वाटत असेल की यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण पाहिजे तर तुम्ही थोडंसं पाणी घेऊन याचा असा गोळा तयार करून घेऊ शकता. तर इथे मी बराच वेळ हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे आणि त्यानंतरच याचे छान छोटे छोट्या साईजचे गोळे तयार करून घेतलेले आहे. जोपर्यंत गोळे अगदी प्लेन येत नाही तोपर्यंत हे पीठ छान असं मळून घ्यायचं. जर ते गोळे प्लेन नाही येतात, त्याला जर क्रॅक जात असतील तर ते अजून पीठ मळून घ्यायचं. तर अशा प्रकारे बराच वेळ पीठ मळून घेतल्यानंतर आपण याचे गोळे तयार करून घेतलेत आणि त्याचा त्यापैकीच मी एक गोळा इथे घेतलेला आहे आणि त्याची आता पारी बनवून घेत आहे. बाकीचे गोळे किंवा बाकीचं जे पीठ आहे ना ते अशा प्रकारे मी डब्यामध्ये पॅक पण ठेवलेलं आहे, जेणेकरून ते सुकणार नाही. तर अशा प्रकारे आता इथं पारी छान अशी हातानेच तयार करून घेतली आहे. तर पारी तयार करत असताना एकतर तुम्ही तेल, पाणी किंवा तुपाचा वापर करा किंवा तांदळाच्या पिठीचा दोन्ही हाताला पीठ लावून अशा प्रकारे याची पारी तयार करून घ्या. तर अगदी पातळ अशी पारी मी तयार करून घेतलेली आहे. तर वाटीच्या आकाराची पारी आपण मस्त अशी तयार केलेली आहे. तर आता आपल्याला छान अशा कळ्या पाडायच्या आहे. तर त्यासाठी तुम्ही दोन्ही बोटांचा वापर करून अशा प्रकारे त्याला एक कळी पाडायची. तर ह्या मोदकाला कळी पाडत असताना ही कळी छान खालीपर्यंत पाडायची, जेणेकरून मोदक बंद करत असताना ह्या कळ्या छान अशा दिसायला दिसतील. तर किती इझिली आपल्या ह्याच्या कळ्या पडत आहे तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर अशा इथं कळीदार इथं मोदक आपण तयार करून घेत आहोत. तर भरपूर अशा कळ्या पाडलेल्या आहे. आता यामध्ये आपल्याला हवं तेवढं सारण यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथे मस्त असं मी सारण यामध्ये घालतीये आणि आता आपल्याला हा मोदक छान असा बंद करायचा आहे. तर ह्या मोदकाच्या पूर्णपणे कळ्या आपण अशा प्रकारे हाताने गोल गोल फिरवत हा मोदक छान असा बंद करत आहोत. आणि शेवटी जेव्हा आपण त्याला बंद करतो त्यावेळेला पाण्याचा हात घेऊन त्याला बंद करायचं, जेणेकरून हे पीठ वरती असं ओबडधोबड दिसत नाही, अगदी प्लेन असं दिसतं. तर अशा प्रकारे आपण एकदम कळीदार आणि पांढरा शुभ्र तयार होणारा हा मोदक इथे तयार करून घेतलेला आहे. तर तूप लावलेल्या प्लेटमध्ये आपल्याला हा मोदक इथे ठेवायचा. त्यानंतर मी तुम्हाला पोळपाटावरती लाटून कशा प्रकारे याची पारी तयार करायची तर ते दाखवत आहे. तर त्यासाठी इथे मी छोटासा बॉल साईजचा गोळा घेतला आहे व त्याला थोडंसं पीठ लावलं आहे तांदळाचं. त्यानंतर अशा प्रकारे बेलण्याने त्याला लाटून घेतलं आहे व एखाद्या वाटीने किंवा झाकणाने त्याला गोल असा आकार दिलेला आहे त्या पारीला. आता आपल्याला ही पारी छान परत एकदा पातळ अशी लाटून घ्यायची. तर ही पारी थोडीशी लाटून घेतल्यानंतर आता मी ह्या पारीला हातावरती घेणार आहे आणि त्याला छान अशा कळ्या पाडून घेणार आहे. तर अशा प्रकारे छान भरपूर अशा कळ्या आपण इथे पाडून घेत आहोत. तर इझिली अशा याला कळ्या पडू शकतात. तर तुम्ही बघू शकता, फक्त हाताने जर आपण ज्या वेळेला पारी तयार करतो तर त्यावेळेला ही पारी छान भरपूर अशी मोठी होत नाही आणि त्यावेळेला कमी कळ्या पडतात. फक्त पोळपाटावरती जर तुम्ही अशा प्रकारे जर हे गोळा लाटून घेतला आणि त्याची पारी तयार करून घेतली तर त्याला भरपूर अशा कळ्या पडतात. तर अशा प्रकारे त्या कळ्या तयार करून झाल्यानंतर यामध्येच आपण सारण घालून घेणार आहोत आणि आता ह्या कळ्या छान असं बंद करून घेत आहोत. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेला शेवटी आपण हे बंद करतो त्यावेळेला छान परत एकदा पाण्याचा हात घेऊन याला बंद करायचं. तर बघा, भरपूर अशा कळीदार असा इथं मोदक आपला तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी राहिलेले सर्व मोदक छान असे तयार करून घेतलेत व तूप लावलेल्या प्लेटमध्ये सर्व मोदक इथे ठेवलेले आहेत. आता आपल्याला हे मोदक छान असे वाफवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी सुरुवातीलाच एका कढईमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर त्या पाण्याला उकळा आलेला आहे आणि उकळा आलेल्या भांड्यामध्ये आपल्याला आता ही मोदकाची प्लेट इथे ठेवायची. तर जवळपास फक्त 7 मिनिट आपण हे मोदक कमी गॅसवरती वाफवून घेणार आहोत. तर मोदकाला वाफवायला खूप जास्त वेळ लागत नाही, कारण सुरुवातीला आपण तांदळाची उकड काढल्यामुळे फक्त 7 मिनिट जरी तुम्ही हे मोदक वाफवले ना तरी पण पुरेसं आहे.
तर मस्त असे आपले इथे मोदक तयार झालेले आहे. तुम्ही तर मोदक तयार झाले की नाही ते चेक करण्यासाठी तुम्ही त्याला एकदा हात लावून बघा. जर ते चिटकत असतील तर त्याला अजून वाफवण्याची गरज आहे, पण जर ते अजिबात चिटकत नसतील तर ते मोदक छान असे तयार झालेले आहेत. तर बघा, अतिशय सुंदर असे आपले हे मोदक तयार झालेले आहे. तर खूप कमी वेळेमध्ये आपले झटपट असे तयार होणारे पांढरे शुभ्र कळीदार मोदक आपण तयार करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे सुंदर असा नैवेद्य आपण गणपती बाप्पांना नक्कीच या गणपतीला दाखवू शकतो. तर खूप सोपे आहेत आणि बाहेरच्याच तांदळाची पिठी वापरून आपण तयार करून घेतलेली आहे. तर घरी अजिबात तांदळाची पिठी मी तयार केलेली नाही, तर मार्केटमधलीच तांदळाची पिठी वापरून आपण हे पांढरे शुभ्र असे कळीदार मोदक तयार केलेले आहेत. तर आता हा मोदक आपण एकदा फोडून बघूयात की आतलं त्याचं जे सारण आहे ना ते किती सुंदर आणि रसरशीत असं दिसत आहे. तर आपल्याला ह्या मोदकावरती मस्त असं साजूक तूप घालायचे आणि रसरशीत असा हा मोदक एकदा खाऊन बघा, खूप छान असा लागतो. तर ह्या गणपतीला नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला नक्कीच कमेंट करून नक्की कळवा. तर नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत नेहमीसारख्या अतिशय सोप्या सोप्या अशा रेसिपी शेअर करतच असते. तर माझ्या रेसिपी नक्की बघा आणि आवडल्यानंतर मला कमेंट तर कराच, त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.